19 फेब्रुवारी या निमित्त जबरदस्त असे कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन लिहून घ्या. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद, मान्यवर उपस्थित आणि शिवप्रेमी बांधव भगिनींनो, आपले हृदयपूर्वक स्वागत. आजचा हा दिवस महाराष्ट्राच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि प्रेरणेचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा पावन सोहळा. चला या मंगलदिनी आपण सर्वजण त्यांच्या जीवन कार्याचा जागर करूया. कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम आपण शिवरायांच्या पवित्र प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करूया. या सोहळ्याचे उद्घाटन आमचे मान्यवर पाहुणे करतील. प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून स्वागत गीत किंवा पोवाडा घ्यायचा आहे. शिवचरित्राच्या महतीने भारावून जाण्यासाठी आपल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी विशेष स्वागत गीत पोवाडा तयार केला आहे. चला तो ऐकूया. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक करायचं आहे. आपल्या या सोहळ्याला लाभलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी आयोजक मंडळाचे अध्यक्ष, त्यांचं नाव घ्यायचं आहे, आपले मनोगत व्यक्त करतील. शिवचरित्रावर भाषण, व्याख्यान. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र म्हणजे प्रेरणेचा अमूल्य ठेवा, याच विषयावर आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत आदरणीय. मग आपण पाहुण्यांचं नाव घ्यायचं आहे. चला त्यांचे विचार ऐकूया. त्यानंतर शिवगर्जना होणार, विद्यार्थ्यांचे भाषण, निबंध, नाटिका अशा पद्धतीने कार्यक्रम होणार. आपल्या विद्यार्थ्यांनी आजच्या दिवसाच्या निमित्ताने खास भाषणे, निबंध आणि लघुनाटिका सादर करण्याचे ठरवले आहे. चला त्यांचा उत्साह वाढवूया. शिवजयंतीचा जयघोष व समारोप. या सोहळ्याचा समारोप आपण शिवगर्जनेने करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्या सर्वांच्या सहभागाबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जर कार्यक्रमात विशेष पुरस्कार, मिरवणूक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील तर त्याचा या ठिकाणी समावेश करून योग्य ठिकाणी करून समारोप करायचा आहे. अशा पद्धतीने शिवजयंतीबद्दल सुंदर असे सूत्रसंचालन लिहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.